श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुमन. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा, ऐश्वर्यात जावो हीच श्री स्वामी चरणी प्रार्थना. तर आजच्या माझ्या व्हिडिओत सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे. तेरा जानेवारीला भोगी आहे आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत आहे. ह्या व्हिडिओ संक्रांतीचे शुभ रंग, बांगड्यांचे नियम, यावर्षी शुभ रंग कोणता, कोणता रंग वर्ज वर्ज्य आहे, संक्रांती देवीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, अशी आपण बरीचशी माहिती जाणून घेणार आहोत. इंग्रजी महिन्यातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांती दिवशी स्नान व दानाला खूप महत्त्व असतं. ह्या दिवशी लोक तीर्थस्थानी, गंगास्थानी जातात. आपल्याला जर शक्य असेल तर आपण काय करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ व गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. तसे तर सूर्य तर प्रत्येक महिन्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो, पण जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण हा मकर संक्रांतीचा सण आहे तो साजरा करतो. यंदा सूर्य मकर राशीत कोणत्या दिवशी प्रवेश करत आहे, संक्रांतीचे वाहन कोणते आहे, वस्त्र कोणते आहे, हातात कोणते शस्त्र आहे, पुण्यकाळ, पुण्य फळ, शुभ अशुभ गोष्टी काढल्या जातात. संस्कृत संस्कृती देवी कशावर बसून आलेली आहे, कोणत्या दिशेला जाते, ही सर्व माहिती ह्या व्हिडिओत व्हिडिओत मी सांगणार आहे. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण झालेला असतो. म्हणजे काय, तर सूर्य थोडा उत्तर दिशेला झुकलेला असतो. म्हणजे ह्या दिवसापासून तिळा तिळाने दिवस मोठा होत जातो व रात्र लहान व्हायला सुरुवात होते. सं संक्रांती आई ही आई जगदंबेचाच एक रूप आहे. या देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या देवीला आपण संक्रांती देवी असे म्हणतो. ही देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून पृथ्वीवर येत असते. दरवर्षी संक्रांती देवीने वेगवेगळे वस्त्र परिधान केलेले अस असतात, हातात वेगवेगळी शस्त्रे असतात, ती कोणत्या दिशेला जाते या सर्व गोष्टीवरून शुभ अशुभ या गोष्टी काढल्या जातात. सं संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्नपासून चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. संक्रांतीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. सं संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे, पायस भक्षण करीत आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतले हातात घेतले आहे.
जातीने सर्प असून मोती धारण केला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून पूर्वेकडून पश्चिमेकडे व वायव्य दिशेला ती पाहत आहे. यंदा संस्कृती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. ह्या रंगाचे वस्त्र आपण वर्ज्य करावे, म्हणजे परिधान करायचे नाही. शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तू, पिवळी फुले आपण वापरायची नाहीत, पूजेमध्ये वापरायची नाहीत. ह्या व्यतिरिक्त जांभळा, हिरवा, निळा, गुलाबी हे रंग तुम्ही वापरू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग पण विशेष महत्त्वाचा आहे. तिखट कलरची साडी तुम्ही घालू शकता. बघा, काळ्या रंगाची साडी मकर संक्रांतीला मुद्दाम घालतात. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाला कुठल्या वस्तू दान करणार, गरजूंना ज्या वस्तू दान करू शकतात त्यासुद्धा आपण पाहूया. नवे भांडे, गाईला घास चारायचा आहे, तीळ आणि गूळ आपण अर्पण करायचं आहे, वस्त्र दान करू शकता. त्यानंतर आपण सोनं तर दान करू शकत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे भूमी तर आपण दान करू शकत नाही. तुम्हाला जमेल ती वस्तू तुम्ही दान करू शकता. ह्या सणाला दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडीअडचणी ह्या दूर होतात. ह्यानंतर मका मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नये ह्यासाठी आपल्याला अडथळे येऊ शकतात. मकर संक्रांतीच्या काळात जास्त वेळ झोपून राहू नये. त्यानंतर केस कापणे, केस धुणे ह्या गोष्टी करू नये. त्यानंतर कठीण बोलणे, अपमानग्रस्त बोलणे, कोणाचा तरी अपमान करणे ह्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर शिवीगाळ करणे ह्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. घरात तर भांडणे अजिबात करू नका. यानंतर मांसाहार कटाक्षाने आपल्याला टाळायचा आहे. आणि बघा, सुघड पूजन हे कोणीही करू शकता. दुसरं गोष्ट म्हणजे स्त्रीला सातवा महिना लागला असेल, सातवा, आठवा, नववा महिना असेल तर तिने सुगड पूजन करू नये. तर बघा, अगदी सोपे नियम आहेत, फार काही कठीण नियम नाही. फक्त जमतील तितके नियम आपल्याला पाळायचे आहेत. कायम ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? उठल्यावर आंघोळ करून सर्वप्रथम आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचे आहे. हो, ह्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करत असतात आणि ह्या दिवशी सूर्याला खूप महत्त्व आहे. तांब्याच्या तांब्यात तुम्ही हळदी कुंकू, चंदन, अक्षत, फूल टाकून ओम सूर्यदेवताये नमः असे म्हणून सूर्याला अर्घ द्यायचे आहे. त्यानंतर आपण आपल्या घरातील देवपूजा करू शकता व मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगूळ देत असतो. सर्व रुसवे फुगवे विसरून ह्या दिवशी आपण म्हणतो तिळगूळ घ्या आणि गोड गोड बोला.
मकर संक्रांत हा सण तीन दिवसाचा असतो. भोगी सं भोगी संक्रांत आणि किंक्रांत. पंधरा तारखेला किंक्रांत आहे. तर ह्या दिवशी काही शुभ काम केले जात नाही. ह्या दिवसाला करीदिन म्हणतो. तर ह्या मागची गोष्ट की कथा अशी आहे, फार फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा राक्षस होता. तो सगळ्यांना त्रास द्यायचा. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांती देवीचे रूप घेतले. ह्या संक्रांती देवीने संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी ह्या राक्षसाला ठार मारले होते. त्यामुळे आपण किंक्रांत म्हणून हा दिवस पाळला जातो किंवा त्याला आपण करीदिन म्हणतो. म्हणून ह्या दिवशी काही शुभ काम केले जात नाही. तर किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून महिला ह्या हळदी कुंकू करत असतात. तो रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. देवीला तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य केला तरी चालेल. घरामध्ये वादविवाद टाळायचा आहे. हळद हळदी कुंकू घरात घालायचे आहे. हळदी कुंकू पाच तरी सवासणं आपल्या घरी घालायचे आहे. त्यांना आपल्या यथाशक्ती काहीतरी वस्तू दान द्यायची आहे. भले तुम्ही पाच रुपयाची वस्तू द्या किंवा दहा रुपयाची द्या, काहीतरी उपयुक्त वस्तू तुम्ही त्यांना देऊ शकता. तर अशा प्रकारे आणि त्यांना काहीतरी खायला म्हणजे तिळगुळ तर द्यायचंच आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला मकर संक्रांतीचं संपूर्ण माहिती सांगितली आहे. आपण मात्र सांगितल्या सगळ्यांनी सं संक्रांतीचा सण अतिशय आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.